Mike and Mike and Mike and Mike and Mike and Mike अक्षय <laughs> अभियोग <laughs> सगळ्यांना जय शिवराय शेवटी शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला काय बरं होत आपलं गाव इतकं लढलं असाव होणार नाही बाबा आपण अंतरवाली असत गावात मतभेद मतभेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असते काय बघितलं नाही आज आता आनंद वाटतो त्या गोष्टीचा कुणी पदाला किंमत दिली नाही कुणी कशाला किंमत दिली नाही कुणी शेताला किंमत दिली नाही पण तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपले गरिबाचे लेकर लयसोबत ले समाधान जगायला दा लागले लई सांगतो दिसतय मला यावर आनंद आला मला होत आहे आणि खरं सांगतो तुम्ही आता रोजबार तुम्हाला दोन मुसला मला काय सुचत नाही आता काय गोळा होत अस स्वप्न असल्याचं कटत की कधीच हे सप्तर वशी एवढा मोठा समाज लढवून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवून आता एखाद्याला नेशिम टाकून दवाखान्यात एखाद्याला घेतले की नाही का नाही किती जण तरी आई वगैरे जरा कारण हे सोपं नाही लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचं है हैदराबादचं गॅजेटवर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले सगळे आपण सातारा संस्थांचा गॅजेटवर सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅझेट इयर आपणच बाहेर काढलं अहम संस्थांचं सा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुंबी आहेत सातारी गॅझेट एअर पंचवीस लाख त्या काळात आता त्याच्या दोन कोटी झाले असते पुणेचे पुरे बसायला लागलेत ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती मी किती चक्क बोलतो मला आज काही सुचाय ना <laughs> बोलायचं <laughs> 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 दे ते स्वागत व्यस्त केलं गावकऱ्यांनी की काय जर कोकण बोलाव किती जी शिपेने बोलायला जग आहे आमच्या जातीला जरी गरीब आणले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं कामात कष्टानं मिळवलं ते जे शिपे आणल्या त्याच्यात बोलावला आणला तरी आम्ही एकच आणतो वर्गणी करून रुपया रुपया पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही कारण आम्हाला लय आनंद झालाय काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण इतकं जातील दिलं ना काय करू काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मी गावा मागितलं दोन वर्षात एक माग फक्त तेवढं द्यायचं आता गाव घरी काही पण मना दुखाली असतील काही तुमच्याकडून दुखाले असं आपण दोघांनी सोडून द्यायचं जाती सकाळी आता तुम्ही गावकरी म्हणजे मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी मला आपलं थोडंफार झालंच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यात इसरून जायचं कोणीच काय मनात ठोयचं नाही मागचं सुद्धा किती मोड इसरून झाली असली तरी मग कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणार मिळून दिलं खूप जण आता टेकले होते काय काय म्हणायचे मराठाला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे चुकीचं तेच म्हणायचे कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे मराठा एक बे आला ओबीसीत बी आरक्षण घेतलं मराठी एकजूट बी झाली पुरे जगाला मराठी ताकद बी झाली याच्यात लावून धरण्यात मला तो वाटा धर्मावाले गावचा आहे मला ता वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलो तुम्ही सगळ्या लाव धरलं आणि मावशे मावल्या मावशाने तर मन मन डपत नस वाढला मान सगून करायला गेलं तर मावशा बसल्या हायच मानतात येऊ दे म्हणायला कोणाला नाही तर इतकं रक्त सांगणार कोणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडं लय टोले बसतेत लय हंगेत हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण दिवस माग आढळला असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेताना असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पाहिलेले बघितले की दुसऱ्या वर्षी म्हणजे घ्यायला आपल्या पण आदर्श घेण्यासारख्या महाराष्ट्र अंतरवालीचा घेतलाय सुद्धा इतक्या महिला लागू सुद्धा लढू शकतात हे ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्ष झालं आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमावलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळंच लढलो हे सगळं श्री गरीब मराठा ना कोणाचं ना नाही दुसऱ्याचं गरीब मराठ्याचं आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता अंतरवाली ना शेवटी विजयाचा गुलाब उधालाच हाटलेच नाही लई काळ्या घालायचा प्रयत्न केला खाय गेला खाल्या ना नाही कोल्या नाही काय नाही काय ते आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचो मला जो म्हणायचे गाव म्हणाले भाऊ भाऊ येतं उली तरी झालं तरी तिकडं व्हायचं इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समजा हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं नसता मग एकामेका टवचा टवची केली का के ते म्हणतात जाऊन तिकडं तू तुपलाच बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तू अनुमान जमत नसलं तरी एका कॉप्याला बस लय मोठा आदर्श दिला नंतर बोले महाराष्ट्रावर लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावाला सगळा महाराष्ट्र येणार आहे अंतर्वलीला गुलाल टाकाल का टेन्शन घेऊ तुम्ही विजय मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वलीत येणार आहे अंतर्वलीच्या गुलाब दिसणार तुम्हाला इतके इतकी लोक येणार आहेत आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण पण आता काय मला बोलता पण ये नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठीने काय नाही रायदा जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के मध्ये काहीच नाही ते चालता फिरता आपण शहाण्णव उडून घेऊ त्यांना हो लवारी तुमच्या सगळ्या गावकऱ्याचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप लढू लागला आता बाकीचं काय बोलायचं नाही मला या व्यासपीठो पहिल्यांदी या व्यासपीठाला मुलाला पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं आता मराठा समाजाला अंतर एक तो एकच संदेश देतो समज गैरसमज कळवायचा नाही जे आर निघाला म्हणजे मराठा आरक्षणात गेले थोडा वेळ लागत आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरीही आपल्याला त्याच्यात आऊत होणार लागल नांगर राहणार लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरस्तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी शिष्ट असती तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेकला जर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं जे आर घाला मराठे मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षणात जाणार पश्चिम महाराष्ट्राले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही ती जबाबदारी आणखीन मायावर आहे तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकी जर का आता काय माग पुढं झालं ना पहिल्यासारखंच होणार आहे बंद गावात येत महाराष्ट्रावर या का मंत्र्याला नेत्याला फिरून देत आहेत महाराष्ट्र <laughs> त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गाव करायचं तुमचं मनापासून आभार आता तुझा बोलाच काही नाही बोलवतरी काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस नाही असं म्हणत आणि इतकं आज विकल नाचा हार तुरे काहीच नको विचारा त्यामुळं हार नाही तुरे नाही बोलाल नाही काय नाही काय नाही काहीच नाही ते आणलंच त्याच्यामुळे भारवून गेल्यामुळे जास्त बोलताय ना आणि बोलायचं उद्या बोलव आज लयच भारवून गेलो मी आनंद इथल झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झाल्या सग खूप खूप धन्यवाद जय शिव सारे बापुरू थोड़ा थाम एक मिनट हाँ। थोट